नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत ICDS anganwadi मुख्यसेविका पर्यवेक्षिका Marathi vyakaran या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न उत्तरे. चला आता वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आणि हो, माझ्यासोबत सोबत तुम्ही पण प्रश्नांची उत्तरे सोडवण्याचा प्रयत्न करा. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, सुपारी देणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता? आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहे 1. मदत करणे, 2. लग्नाची सुपारी देणे, 3. हातावर सुपारी देणे, 4. काम सोपविणे. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, काम सोपविणे. सुपारी देणे म्हणजेच काम सोपविणे. चला आता पुढचा प्रश्न पाहू. नाक मुठीत धरणे वाक्यप्रचाराचा अर्थ काय? याचे ऑप्शन आहे 1. सर्दी होणे, 2. शरण जाणे, 3. मनाला लावणे, 4. गर्व होणे. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, शरण जाणे. मित्रांनो, तुम्ही पण प्रश्नांची उत्तरे सोडवण्याचा प्रयत्न करा. चला आता पुढचा प्रश्न पाहू. अशुद्ध शब्द ओळखा. आणि या प्रश्नाचे ऑप्शन खाली दिलेले आहे. ऑप्शन नंबर 1 मजूर, 2 मनुष्य, 3 आवर्जून, 4 दुर्मिळ. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 मनुष्य. चला आता पुढचा प्रश्न पाहू. शुद्ध शब्द ओळखा. आणि या प्रश्नाचे ऑप्शन खाली दिलेले आहे. या ऑप्शनमधून आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचे आहे. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 कनिष्ठ. चला आता पुढचा प्रश्न पाहू. कुसुमाग्रज हे कोणाचे टोपण नाव आहे? आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहे 1 वि. स. खांडेकर, 2 पु. ल. देशपांडे, 3 व. पु. काळे, 4 वि. वा. शिरवाडकर. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 वि. वा. शिरवाडकर. आता पुढचा प्रश्न पाहू.
केशवसुत हे नाव कोणत्या साहित्यिकाचे आहे? आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहे 1 कृष्णाजी केशव दामले, 2 वि. वा. शिरवाडकर, 3 राम गणेश गडकरी, 4 आचार्य अत्रे. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 कृष्णाजी केशव दामले. चला आता पुढचा प्रश्न पाहू. लीळाचरित्र हा Marathi आद्यग्रंथ कोणी लिहिला? आणि याचे ऑप्शन आहे 1 आद्यकवी मुकुंदराज, 2 चक्रधर स्वामी, 3 म्हाईभट, 4 संत ज्ञानेश्वर. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 म्हाईभट. चला आता पुढचा प्रश्न पाहू. दिलेल्या पर्यायांपैकी नाम नसणारा पर्याय निवडा. आणि याचे ऑप्शन आहे 1 खारट, 2 मासा, 3 मीठ, 4 समुद्र. तर पहा मित्रांनो, मासा, मीठ, समुद्र हे सर्व नाम आहे आणि खारट हे नाम नाही. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 खारट. चला आता पुढचा प्रश्न पाहू. भाऊ या नामाचे सामान्य रूप सांगा. आणि याचे ऑप्शन आहे 1 यापैकी नाही, 2 भाऊ, 3 भावा, 4 भाऊने. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 भावा. चला आता पुढचा प्रश्न पाहू. डोंगर या शब्दाची जात ओळखा. आणि याचे ऑप्शन आहे 1 नाम, 2 सर्वनाम, 3 विशेषण, 4 क्रियापद. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 नाम. चला आता पुढचा प्रश्न पाहू. वस्तूच्या अंगाचा गुणधर्म म्हणजे भाव व्यक्त करणाऱ्या नामाला म्हणतात. आणि याचे ऑप्शन आहे 1 सामान्य नाम, 2 भाववाचक नाम, 3 गुणविशेषण, 4 विशेष नाम. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 भाववाचक नाम. चला आता पुढचा प्रश्न पाहू.
माझे पुस्तक या शब्दातील माझे हा शब्द ब्लँक्स आहे. आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहे 1 नाम, 2 क्रियापद, 3 अव्यय, 4 सार्वनामिक विशेषण. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 सार्वनामिक विशेषण. चला आता पुढचा प्रश्न पाहू. खालील अधोरेखित विशेषणाचा प्रकार ओळखा. तो मुलगा अशक्त आहे. आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहे 1 गणनावाचक, 2 अव्ययसाधित, 3 गुणविशेषण, 4 विधिविशेषण. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 विधिविशेषण. चला आता पुढचा प्रश्न पाहू. मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहे 1 माणूस, 2 मनुष्यत्व, 3 मानवी, 4 मानव. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 मनुष्यत्व. मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम हे मनुष्यत्व आहे. चला आता पुढचा प्रश्न पाहू. प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे? आणि याचे ऑप्शन आहे 1 भाववाचक नाम, 2 पदार्थवाचक, 3 विशेष नाम, 4 सामान्य नाम. तर पहा, प्रामाणिकपणा हा भाववाचक नाम आहे आणि या प्रश्नाचे उत्तर आहे 1 भाववाचक नाम. चला आता पुढचा प्रश्न पाहू. शिक्षकांनी त्याला शाबासकी दिली. वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. शिक्षकांनी या शब्दाची जात ओळखायची आहे. आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहे 1 सामान्य नाम, 2 भाववाचक नाम, 3 विशेष नाम, 4 यापैकी नाही. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 सामान्य नाम. चला आता पुढचा प्रश्न पाहू. खालीलपैकी सामान्य नाम ओळखा. आणि ऑप्शन आहे 1 सातपुडा, 2 सह्याद्री, 3 हिमालय, 4 पर्वत. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 पर्वत. चला आता पुढचा प्रश्न पाहू.
पुढील शब्दातील भाववाचक नाम कोणते? आणि ऑप्शन आहे 1 रामा, 2 कीर्ती, 3 कळप, 4 घर. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 कीर्ती. चला आता पुढचा प्रश्न पाहू. गोडवा या शब्दाचा प्रकार सांगा. आणि याचे ऑप्शन आहे 1 विशेषण, 2 नाम, 3 सर्वनाम, 4 भाववाचक नाम. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 भाववाचक नाम. आता पुढचा प्रश्न पाहू. खालीलपैकी सामान्य नाम कोणते आहे? आणि याचे ऑप्शन आहे 1 राज्य, 2 कृष्णा, 3 सह्याद्री, 4 पृथ्वी. तर पहा, खालीलपैकी सामान्य नाम कोणते आहे? तर आपले उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 राज्य. चला आता पुढचा प्रश्न पाहू. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दास असे ब्लँक्स म्हणतात. आणि याचे ऑप्शन आहे 1 विभक्ती, 2 वचन, 3 विशेषण, 4 सर्वनाम. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 विशेषण. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दास विशेषण असे म्हणतात. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील.